रत्नग्रीन ॲग्रो या रत्नागिरीच्या यशस्वी कंपनीची दापोली शाखा ही कार्यान्वित होते आहे. या निमित्तानं आणि पर्यावरण संवर्धन हा आता अतिशय संवेदनशील असा विषय आल्यामुळेच आपल्या सर्वांसाठी एक स्कीम आपण जाहीर करतो आहोत, झाडे लावा आणि झाडे जगवा. यासाठी रत्नग्रीन ॲग्रो, निवेदिता प्रतिष्ठान आणि अमेय नर्सरी लाडघर यांच्या संयुक्त विद्यमानं आपण शंभर रोपांचं वाटप करणार आहोत. यासाठी आज संध्याकाळपासून रजिस्ट्रेशन सुरू होत आहे. नोंदणी करणाऱ्या निसर्गप्रेमींनाच हे झाड मोफत मिळणार आहे. आम्ही आवाहन करतो आहोत, जास्तीत जास्त निसर्गप्रेमींनी आमच्या या योजनेचा लाभ घ्यावा आणि पर्यावरण संवर्धनामध्ये आपण आपला खारीचा वाटा उचलावा. रत्नग्रीन ॲग्रोच्या दापोली शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ही विशेष योजना आपण जाहीर करतोय. सर्वांना निसर्ग संवर्धनासाठी हार्दिक शुभेच्छा.